तर Manoj Jarange पाटील काही वेळातच आता मुंबईत आपण बघितलं दाखल झालेले आहेत आणि अर्ध्या तासात त्यांचा वेळ संपणार आहे. त्यामुळे पुढची नेमकी दिशा काय असणार आहे हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करण्यासाठी आता वेळ वाढवून घेतल्याचं सुद्धा कळत आहे. मराठ्यांची साथ, जरांगेंची आंदोलन साथ. मराठा आरक्षणाच्या लढ्यात Manoj Jarange पाटील हे नाव गेल्या 2 वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. पण त्या आधीपासून Manoj Jarange पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. Manoj Jarange पाटलांनी गेल्या 2 वर्षातच तब्बल 7 वेळा उपोषणं आणि आंदोलनं केली. पहिलं उपोषण 29 ऑगस्ट 2023. 2 वर्षांपूर्वी जरांगेंनी याच दिवशी जालन्याच्या अंतरवाली सराटी गावात उपोषणाला सुरुवात केली. 3 दिवसानंतर म्हणजेच 1 सप्टेंबर 2023 ला दगडफेक आणि लाठीचार्ज करण्यात आला. अनेक महिला पोलीस या लाठीचार्जमध्ये गंभीररित्या जखमी झाल्या होत्या. यानंतर हे आंदोलन तापलं. महाराष्ट्रभरातनं संताप व्यक्त होऊ लागला. अनेक नेत्यांनी जरांगेंच्या उपोषणस्थळी भेट दिली. सरकारकडनं भेटीगाठी सुरू झाल्या. सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीसाठी अंतरवालीत आलं. अखेर 14 सप्टेंबरला जरांगेंचं हे उपोषण सोडण्यात यश आलं. 14 सप्टेंबरला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अंतरवाली सराटीत दाखल झाले आणि जरांगे पाटलांचं उपोषण सोडलं.
17 दिवसाच्या आंदोलनात जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीला कोणताही ठोस तोडगा निघाला नाही, पण जरांगे पाटील यांनी वाटाघाटी करण्याला पहिल्यांदा यश आलं आणि जरांगे हे आंदोलन मराठवाड्याच्या बाहेर संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलं. एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर मराठ्यांना कुणबी आरक्षण देण्याच्या 40 दिवसाची मुदत दिली गेली.
Manoj Jarange यांनी सुरू केलेल्या आरक्षण लढ्यात सर्वोच्च बिंदू ठरला ती 14 ऑक्टोबरची सभा. अंतरवाली सराटी गावच्या शिवारात शेतकऱ्यांनी आपलं पीक कापून सभेसाठी मैदान तयार केलं. मनोज जरांगेंच्या आवाहनाला प्रतिसाद देत राज्यातील मराठा समाज लाखोंच्या संख्येनं अंतरवाली सराटीत दाखल झाला. या विराट सभेनं सरकारच्या मनात धडकी भरली. मनोज जरांगेंना मिळणारा प्रतिसाद पाहून सरकारचे सर्वच अवाक झाले आणि या सभेनं यांच्या आंदोलनाला अधिक धार आणि तीव्र गती दिली. दिवसागणिक जनतेचा आणि मराठा समाजाचा पाठिंबा वाढत गेला.
दुसरं उपोषण 25 ऑक्टोबर 2023. सरकारला दिलेल्या 40 दिवसांची मुदत 25 ऑक्टोबर 2023ला संपली, पण शासकीय पातळीवर मात्र कोणतीही हालचाल झाली नाही. सरकार दरबारी काही न झाल्यानं Manoj Jarange पाटलांनी पुन्हा 25 ऑक्टोबर 2023ला उपोषण सुरू केलं. राज्यभरात मराठा आंदोलक जालन्याच्या अंतरवाली सराटीत दाखल होत होते. राज्यभरात अनेक ठिकाणी यावेळी निदर्शनं करण्यात आली. 5 दिवसानंतर 30 ऑक्टोबर रोजी या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिंसाचार उफाळून आला. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांचं घर यावेळी अज्ञात आंदोलकांनी पेटवून दिलं होतं. त्यानंतर सकाळच्या सुमारास अनेक ठिकाणी पुन्हा जाळपोळ झाली. दुपारच्या सुमारास बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचं घर पेटवून दिलं होतं. त्यानंतर बीड शहराच्या मध्यभागी असलेलं राष्ट्रवादीचं कार्यालय पेटवून दिलं. यानंतर एक हॉटेल देखील अज्ञात आंदोलकांनी पेटवलं होतं. अखेर 7 दिवसानंतर माजी न्यायमूर्ती आणि मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष M J Gaikwad, Sunil Shukre, Uday Samant, Dhananjay Munde हे उपोषणस्थळी दाखल झाले आणि जरांगेंची मनधरणी करण्यात यश आलं.
कायदेशीर बाबी Manoj Jarange पाटील यांना यावेळी समजून सांगितल्या गेल्या. अखेर या सगळ्या बाबी जरांगे यांनी मान्य करत 2 नोव्हेंबर 2023 रोजी Manoj Jarange पाटील यांनी उपोषण मागे घेतलं. पण सरकारने केलेल्या या मागणीनुसार 2 जानेवारीची डेडलाईन जरांगे यांना दिली.
तिसरं उपोषण 20 जानेवारी 2024. गेल्या 2 वर्षातल्या Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनातला सर्वात महत्त्वाचा टप्पा हा 20 जानेवारी 2024 आंदोलन. 20 जानेवारी 2024 ला Manoj Jarange पाटील हे अंतरवाली सराटीतनं मुंबईच्या दिशेने रवाना झाले. पदयात्रा काढत Manoj Jarange पाटलांसह लाखो मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने रवाना झाले. बीड, संभाजीनगर, पुणे असं करत Manoj Jarange पाटलांचं मराठा वादळ हे मुंबईच्या वेशीवर म्हणजेच वाशीत 26 जानेवारीला पोहोचलं. 26 जानेवारीपासून Manoj Jarange पाटलांचं बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं. 27 जानेवारीला मध्यरात्री सरकारच्या शिष्टमंडळानं जरांगेंची भेट घेतली. त्यानंतरही Manoj Jarange पाटील आपल्या भूमिकेवर ठाम होते. 27 जानेवारीला मुंबईच्या दिशेने रवाना होणार त्याआधीच सरकारचं शिष्टमंडळ पुन्हा एकदा जरांगेंच्या भेटीला दाखल झालं. वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात तब्बल 3 तास चर्चेनंतर अखेर तोडगा निघाला आणि सगळे सोयरे कायद्याचा मसुदा जरांगेंना सुपूर्द करण्यात आला.
महत्वाची मागणी होती ती सगळे सोयऱ्या संदर्भातील. ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सगळ्या सोयऱ्याची अट ही महत्वाची होती आणि सरकारने त्याचाच कायद्याचा मसुदा जरांगेकडे दिल्याने मोठे यश या आंदोलनाला आलं होतं. याच ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इतक्या गर्दीसमोर येत Manoj Jarange पाटील यांचं उपोषण आपल्या हाताने सोडवलं होतं.
चौथं उपोषण 10 फेब्रुवारी 2024. सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी Manoj Jarange 10 फेब्रुवारी 2024 पासून पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं. त्याचबरोबर सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. अखेर सरकारी पातळीवर हालचालींना वेग आला आणि जरांगेंच्या उपोषणाच्या 10व्या दिवशी सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलं. या विशेष अधिवेशनात मराठ्यांना 10% आरक्षणाचं विधेयक मंजूर केलं. जरांगे मात्र आपल्या भूमिकेवर ठाम होते. स्वतंत्र 10% आरक्षण कोर्टात टिकू शकत नाही असं त्यांचं मत आहे. अखेर जरांगे पाटील हे थेट फडणवीसांच्या तत्कालीन सरकारी निवासस्थानी जाण्यासाठी निघाले. 25 फेब्रुवारीला अंतरवालीतनं मुंबईच्या दिशेने येण्यासाठी ते रवाना झाले होते, पण हजारो आंदोलकांनी रोखल्यानंतर जरांगे थांबले. दुसऱ्या दिवशी 26 फेब्रुवारी रोजी मराठा आंदोलकांशी संवाद साधला आणि अखेर 17व्या दिवशी महिलांच्या हस्ते सरबत घेऊन Manoj Jarange पाटलांनी उपोषण सोडलं. पाचवं उपोषण 4 जून 2024. पुन्हा एकदा 4 महिन्यानंतर जरांगे पाटलांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. यावेळी उपोषणासह नेत्यांना, आमदारांना, खासदारांना गावबंदी करण्याचं आवाहन मराठा बांधवांना जरांगेंनी केलं. उपोषणाच्या 6व्या दिवशी राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं त्यांची भेट घेतली. 10 जून रोजी उपोषण सोडण्यासाठी मंत्री शंभूराज देसाईंची शिष्टाई यशस्वी झाली. Manoj Jarange सरकारला एका महिन्याचा वेळ देत उपोषण स्थगित केलं. सहावं उपोषण 20 जुलै 2024. सरसकट ओबीसी समाजातना आरक्षणावर जरांगेंनी पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसलं. 20 जुलै 2024 ला जरांगेंनी सहाव्यांदा उपोषण सुरू केलं. यावेळी मात्र सरकारनं त्यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष केलं. लोकसभा निवडणूक होऊन गेली होती. महायुतीला मराठा आरक्षणाचा मोठा फटका मराठवाड्यात बसला. 8 पैकी केवळ एक जागा महायुतीची आली. अखेर Manoj Jarange 24 जुलैला गावकऱ्यांच्याच हस्ते पाणी घेत उपोषण सोडलं आणि आता विधानसभेच्या तयारीला लागा असा आदेश मराठा समाजाला दिला. 288 जागा लढण्याची घोषणा Manoj Jarange पाटलांनी केलेली.
Jarange Patil यांनी विधानसभा निवडणूक लढण्याची घोषणा करताच राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. यानंतर अनेक राजकारण्यांनी Manoj Jarange पाटील यांची भेट घेत आपल्याला समर्थन देण्याची मागणी केली. अक्षरशः त्यासाठी लॉबिंगच नेत्यांनी सुरू केली होती असं म्हणणं वावगं ठरणार नाही.
सातवं उपोषण 25 जानेवारी 2025. या वर्षाच्या सुरुवातीला जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली. सगळे सोयरे अध्यादेश, सरसकट ओबीसी प्रमाणपत्र या जुन्या मागण्यांसाठी Manoj Jarange उपोषणाला बसले होते. Manoj Jarangeंचं हे सातवं उपोषण. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी लेखी आश्वासन दिलं आणि 12 मागण्यांपैकी 8 मागण्या मान्य केल्या, तर 4 मागण्यांबाबत सरकार सकारात्मक असल्याचं आश्वासन दिलं. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी जरांगेंची भेट घेत उपोषण सोडलं. 6 दिवस Manoj Jarange पाटलांचं हे उपोषण चाललं. यानंतर पुन्हा एकदा कोणतीही अंमलबजावणी न झाल्यानं आता जरांगे पाटलांनी उपोषणाचं हत्यार उपसलंय आणि आता उपोषणाचं स्थळ निवडलं पुन्हा एकदा मुंबई. या आंदोलनातनं जरांगेंच्या हाती काय लागणार आणि किती काळ हे उपोषण चालणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Laxman Solunke, NDTV Marathi, Jalna.